हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामध्ये असलेल्या घरकुल योजनांची अंमलबजावणी यशस्वी करण्यात आली पाहिजे, परंतु अजूनही लाभार्थींच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात येत नाहीये. त्या म्हणून अंदाजे जवळपास एकशे पासष्ट वर लाभार्थी प्रतीक्षेत आहेत. प्रशासनाच्या वतीनं विविध लाभार्थ्यांना रमाई घरकुल योजना, पी एम घरकुल योजना, शबरी माता घरकुल योजना तसंच मोदी विकास निवास योजना ह्या अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ जरी मिळत असेल पण खा लाभार्थ्यांच्या खात्यावरती पहिला दुसरा चेक अद्यापही अनुदान मिळत नसल्यामुळे काही घरकुल बांधून सुद्धा अर्धवट अवस्थेत असल्याचं निवेदनामध्ये नमूद झालंय. हे फक्त लाभार्थ्यांना अनुदान रक्कम मिळत नसल्यामुळे अर्धवट अवस्थेमध्ये घरकुल पडलेले आहेत. सेनगाव तालुक्यातल्या जयपूरमधल्या सरपंचांसह लाभार्थ्यांनी लाभार्थ्यांच्या खात्यावरती तात्काळ अनुदान जमा व्हावं यासाठी चक्क पंचायत समिती कार्यालयासमोरच आपलं आंदोलन थाटलेलं आहे आणि जोपर्यंत लाभार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत जागेवरून हटणार नसल्याचा इशारा सरपंच पायघन यांनी दिलाय. याकडे जिल्हा प्रशासन काय कारवाई करेल ह्याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.
मी संदीप पांडुरंग पायगन, राहणार जयपूर, तालुका सेनगाव, सरपंच. आज आम्ही गट माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती सेनगाव यांच्या कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजेच की घरकुलाचा पहिला व दुसरा हप्ता तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा. परंतु काल ज्या आंदोलनकर्त्याने जो आमच्यावर आरोप केला त्या आरोपाच्या संदर्भात मला एवढंच म्हणायचं की त्यांच्यासाठी ए सी बीचे कार्यालय खुले आहेत, त्यांनी कधीही जाऊन त्या ठिकाणी माझ्यावर तक्रार नोंदवावी अशी मी त्या विरोधकांना सुद्धा विनंती करतो.
नमस्कार, मी उत्तम कळंबे, जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज सकाळी माननीय गट विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये आम्ही निवेदन देऊन आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. जयपूर या ठिकाणचे दोनशे पंच्याहत्तर घरकुल लाभार्थी आहेत, परंतु त्यांचा पहिला काही लोकांचा पहिला हप्ता पडला, काही लोकांचा दुसरा हप्ता पडलेला नाही आणि काही लोकांचा दुसरा हप्त्यापर्यंत लोकांना घरकुल भर भरपूर ठिकाणी भर घरकुल बांधलेले आहेत, परंतु आता हप्ता न पडल्यामुळं बऱ्याच लोकांचे कामं रखडलेले आहेत. तरी मेहरबान साहेबांनी घरकुल लाभार्थ्यांना त्यांचा निधी वाटप करून मदत करावी ही नम्र विनंती.